ऑलिम्पिक मान्यता प्राप्त महाराष्ट्र शासनाच्या अनुदानित तायक्वांदो या खेळातील राज्य संघटनेच्या उपाध्यक्षपदी नीरज बोरसे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. ही निवड तायक्वांदो राज्य संघटनेचे उपाध्यक्ष विनायक गायकवाड यांच्या मृत्यूनंतर रिक्त झालेल्या जागेवरती करण्यात आली असल्याचे तायक्वांदो राज्य संघटनेचे अध्यक्ष डॉक्टर अविनाश बारगजे यांनी दोन जून रोजी शिवसृष्टी वातानुकूलित सभागृहात आयोजित तायक्वांदो असोसिएशन ऑफ महाराष्ट्र या राज्य संघटनेच्या वार्षिक सर्वसाधारण सभेत घोषित केले आहे. यावेळी सभेचे निरीक्षक तायक्वांदो फेडरेशनचे सहसचिव तथा तायक्वांदो राज्य संघटनेचे महासचिव मिलिंद पठारे, राज्य सहसचिव सुभाष पाटील, प्रवीण बोरसे, उपाध्यक्ष दुलीचंद मेश्राम, कोषाध्यक्ष व्यंकटेश करा, राज्य पदाधिकारी अजित घारगे, खेमस्कर, राजेश महाजन, विनायक ऐनापुरे, भालचंद्र कुलकर्णी यांच्यासह महाराष्ट्रातील अठ्ठावीस जिल्ह्यातील जिल्हा सचिव आणि पाच जिल्ह्यातील हंगामी समित्यांचे पदाधिकारी त्याचबरोबर चेअरमन उपस्थित होते. तायकांडो या खेळामध्ये मागील पंचवीस वर्षापासून जिल्ह्यात, विभागात त्याचबरोबर राज्यामध्ये अतिशय उत्कृष्ट आणि मोलाचे कार्य करून जिल्ह्यात राज्य, राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय खेळाडू निर्माण करून त्याचबरोबर जिल्ह्यात तायकांडो या खेळाचे नाव तळागाळापासून उंचावरती नेण्याचे मोलाचे कार्य करत असल्याने त्यांच्या या कार्यास विचारात घेऊन राज्य संघटनेत रिक्त झालेल्या उपाध्यक्ष या पदाकरिता छत्रपती संभाजीनगरच्या नीरज बोरसे यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. त्यांच्या या निवडीबद्दल जिल्हा संघटनेचे अध्यक्ष के डी शार्दूल, त्याचबरोबर सर्व कार्यकारी सभासद, सचिव लता कलवार, अमोल थोरात, चंद्रशेखर जेजूरकर, गजेंद्र गवंडर, अंतरा हिरे, शरद पवार, आशिष बनकर, कोमल आगलावे, सागर वाघ, प्रतीक जांभूळकर, योगेश विश्वासराव, संतोष सोनवणे, शरद तिवारी, राजू जाधव, अविनाश नलावडे, प्रवीण वाघ, डॉक्टर डोनिका रुपरेल, कैलास विश्वकर्मा, त्याचबरोबर सर्व सिनियर ज्युनियर खेळाडू आणि पालकांनी अभिनंदन करत त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत.